मध्ये फिरतोय. वेगवेगळ्या नगरामधल्या, वेगवेगळ्या वस्त्यामधल्या लोकांच्या मध्ये एक उत्स्फूर्त असा काँग्रेस पार्टीला आणि आमच्या आघाडीला प्रतिसाद आहे. त्याचं कारण असं आहे की आजपर्यंत ज्यांनी स्वतःला या शहराचा मालक मानलेलं होतं, त्यांनी ज्या पद्धतीनं बेडूक उडी मारली आणि आज तिकडे जाऊन खा मटन आणि दाबा बटन म्हणायला लागलेले आहेत. म्हणजे खरं आहे, मटन काँग्रेसचं खाऊन आता कमळाचं बटन दाबायला निघालेले हे लोक सर्वसामान्य जनतेला आवडत नाहीयेत. आणि मला अनेक ठिकाणी लोकांनी उत्स्फूर्तपणानं सांगितलं की आम्ही यांच्याकडून पैसे घेऊ, काय करायचं ते करू, कारण हे पैसे आमचेच आहेत, आमच्याच विकासामधल्या या सगळ्या लुटमारीचा पैसा आहे आणि त्यामुळे पैसे त्यांच्याकडून घेतले तरी या वेळेला आम्ही ही लढाई केवळ महानगरपालिकेपुरती मानत नाही. ही लढाई देशाची लढाई आहे, ही लढाई संविधानाच्या रक्षणाची लढाई आहे. ज्या पद्धतीने जन